तर सर्व सदस्यांना नमस्कार. जसा आपला पहिला ड्रॉ आपण मागच्या दोन तारखेला पार पाडला. मागच्या दोन तारखेला आपली पहिली गाडी जी होंडा शाईन होती ती आपण मांढर रुयाडला गेलेली आहे. ठीक आहे, तेही मागच्या वेळी आपण यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह येऊ शकलो नाही, पण यूट्यूबला व्हिडिओ टाकलेला आहे, सर्वांनी पाहिलंच असेल आणि काही लोक इथे उपस्थित पण होते. तर प्रत्येक महिन्यात एक माहिती द्यायची आहे. पहिला ड्रॉ आपण लवकर दसऱ्याच्या निमित्ताने घेतला होता. आता जो प्रत्येक महिन्याचा ड्रॉ आहे तो पंधरा ते वीसच्या दरम्यान उघडत जाईल प्रत्येक महिन्याला. ती पंधराही तारीख असू शकते, वीसही असू शकते किंवा त्याच्या मधातली कुठलीही एक तारीख असू शकते, कारण की कधी कुठलं काम येईल, काय इमर्जन्सी सांगू शकत नाही आपण. त्याच्यामुळे आपण ते पाच दिवसाची एक पिरियड घेतलेला आहे. ठीक आहे, तर जसं आपण पहिला ड्रॉ लहान मुलीच्या हाताने उघडलं होतं, आता दोन लहान मुलं दिसतात आपल्याला, त्यांच्या हाताने आपण उघडू. ठीक आहे, आणि आपले जे जेवढे सदस्य आता उपस्थित आहेत त्यांच्या समोर आपण ड्रॉ घेतोय आणि लाईव्ह पण आपल्याकडे आहेतच. लाईव्ह जोडलेले लोक आहे आपल्याकडे, खूप कमी लोक जोडले आहे, फक्त अडतीसच लोक जोडले आहे. ठीक आहे, तर ये को, कोणीतरी लहान मुलगा ये समोर. हा, नाही नाही, मोबाईल थोडस खाली घ्यावं लागतंय. हे आहे का लहान मुलगा? ये पाठव त्याला इकडे. काहून रडत आहे रे वाडा?
नाही, तो मोठा आहे. तो पोरा त्या दोन पैकी कोणाला या.
ठीक आहे,
तो टी शर्ट वाला ये म्हणा त्याला.
ये रे बाबू. एक त्याला शेक करून घे, हलवून घे त्याला एकदा, आणि मग एक चिठ्ठी काढ यातले.
चढ बघ तिकडे समोर.
एक हजार ऐंशी नंबर आलेला आहे. एक हजार ऐंशी कोण आहे? एक हजार ऐंशी जवळच वरती माझ्याकडे.
घनश्याम
मंडळ गोन्याला गेली आहे गाडी.
गोन्ना.
घनश्याम गोद्रू मरघडे गोन्ना आहेत का? आलेलं नाही. गोन्याला गाडी गेली आहे आपली. अं, गाडी आहे एच एफ डिलक्स. लाईव्ह वाल्यांना आता दिसणार नाही. अं, नाही ठीक आहे. एच एफ डिलक्स आपली गोन्याला गाडी गेली आहे. अं, काय नाव? घनश्याम गोद्रू मरघडे, एक हजार ऐंशी नंबर. ठीक आहे. तर अं, कोणाकडे कॉन्टॅक्ट नंबर असेल त्यांचा कॉल करा त्यांना. ठीक आहे, आम्ही करतो त्यांना कॉल. दे ना. हॅलो,
नमस्कार.
अं, नमस्कार जी. अं, तुम्ही लकी ड्रॉला आले नाही आज?
नाही.
अं, का बरं?
हो, आता माहीतच होते का मला फोनवर.
अच्छा अच्छा.
हो.
हो, तर गाडी तुम्हालाच लागली आहे.
हो का?
हो.
बरं, का का आणावं लागेल?
काही नाही, तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन या, आधार कार्ड, इलेक्ट्रिक बिल आणि अं, तुमचं पॅन कार्ड.
हो का? काय आहे का बिल फक्त भरला नसे, आताच कालच आलाय.
हो, चालते चालते चालते, या तुम्ही. किती वेळात येत आहे?
मी येतो अर्ध्या पाऊण तासात.
अर्ध्या पाऊण तासात ना? ठीक आहे ठीक आहे, या.
हो.
ओके. आपल्या एरियात गेली ते महत्वाचं आहे. ठीक आहे. तर बघा, प्रत्येक वेळी सारखं आपण यावेळी पण काढलंय. त्यांच्यासाठी पहिल्यांदा टाळ्या होऊन जाऊ द्या. एक हजार ऐंशी नंबर, अं, घनश्याम मरघडे. ठीक आहे.